नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या मराठा बांधवांना विविध उद्योग उभारण्यासाठी, <clears throat> विविध त्यांच्या गरजांचा भागाव्या यासाठी राज्य सरकारनं अण्णाभाऊ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची <clears throat> स्थापना केली आहे आणि हे महामंडळ या गरजूंना मदत व्हावी म्हणून त्यांचे कर्ज प्रस्ताव, त्यांचं विविध याचं ही त्याला मंजुरी देऊन ते बँकांकडे पाठवत असते. आर्थिक विकास महामंडळाचं आर्थिक विकास महामंडळाचं साधारण म्हणणं त्यांचं हे असतं की बँकांनी त्यांनी पाठवलेले प्रस्ताव त्याची स शहनिशा करून गरजूंना आर्थिक मदत द्यावी, त्यांना कर्ज पुरवठा करावा असं असतं. परंतु वास्तवात <clears throat> अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने ज्या शिफारशी बँकांकडे के ते प्रस्तावाच्या करतात त्यापैकी आत्ता धाराशिव जिल्ह्यात फक्त बँकांनी दहा टक्के एवढ्याच प्रस्तावाचं प्रस्तावात आर्थिक मदत केलेली आहे आणि उर्वरित त्याला यासाठी काहीच त्यांनी पुढं कारवाई केलेली नाही. त्यामुळं <clears throat> या महामंडळाचे विद्यमान अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी परवा धाराशिव शहरात सर्व बँकांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यांना आपण त त्याच्यात <clears throat> लक्ष घाला, गरजूंना योग्य ती मदत करा, नसता मी आपली तक्रार राज्य बँकिंग याच्याकडे करेल असा सज्जड दम दिला आहे. अण्णाभाऊ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष असलेल्या नरेंद्र पाटील यांचा का परवाचा चौथा धाराशिव जिल्हा दौरा होता आणि या चारही दौ दौऱ्यात त्यांनी सं संबंधित बँका, संबंधित <clears throat> विभाग यांच्या बैठका घेऊनही परिस्थिती जैसे थे अशीच आहे. यावरून मग वास्तव गरजूंना खऱ्या अर्थानं मदत शासनाकडून होते का? शासन मदतीचा हात देत आहे, परंतु राष्ट्रीयकृत बँका, अंगीकृत बँका या आर्थिक मदत करण्यास हात आकडता घेत आहेत असं चित्र दिसून येत आहे. आणि हे चित्र बदललं तरच खऱ्या अर्थानं विकासाला गती मिळेल असं दिसतंय.
गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात एकशे चाळीस कोटी रुपये खर्चाच्या कामाच्या निविदा निघाल्या होत्या. या निविदा <clears throat> मंजुरीच्या प्र टप्प्यात होत्या, मात्र सरसकट गुत्तेदारांनी निविदा खर्चापेक्षा पंधरा टक्के जास्तीच्या रकमेच्या ह्यानं <clears throat> त्या निविदेची रक्कम भरलेली असल्यामुळं जवळपास बावीस ते तेवीस कोटी रुपयाचा भुर्दंड धाराशिव नगर परिषदेला बसणार होता. त्यामुळं साहजिकच शासनाच्या निर्णयानुसार या निव निविदांना स्थगिती मिळाली होती. ही स्थगिती उठा उठवावी यासाठी विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीनं वारंवार मागणी केली, त्यासाठी आंदोलनं केली आणि आता परवा तेवीस मेला मुंबई येथे प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. सर्व कंत्राटदारांनी निविदा रकमे एवढ्याच <clears throat> खर्चात आम्ही कामे पूर्ण करू अशी सहमती दिली. त्यामुळं एकशे चाळीस कोटी रुपयाच्या कामावरची स्थगिती आता उठली असून <clears throat> लवकरच या कामाचं कार्यारंभ आदेश नगरपालिका संबंधित गुत्तेदारांना देईल आणि ही कामं सुरू करण्यास लावू असं दिसतंय. एकं या एकंदरीत हा रखडत पडलेला प्रश्न मार्गी लागला आहे आणि धाराशिव नगर परिषदेचे म्हणजे म्हणजे एका अर्थाने शहरवासियांचे बावीस कोटी रुपये पण बचत झाली आहे, हेही तेवढंच खरं. काल <clears throat> दुसरी तिरंगा रॅली धाराशिव शहरात निघाली होती. काळा मारुती चौकात <clears throat> Bharat मातेचं पूजन करून जिल भाजपचे नूतन जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट मिलिंद पाटील, ॲडव्होकेट खंडेराव चौडे चौरे, ॲडव्होकेट <clears throat> Nitin Bhosale आदींनी या रॅलीचा प्रारंभ केला. ही रॅली काळा मारुती चौक, तेथून पुढे पोस्ट ऑफिस कॉर्नर आणि तेथून <clears throat> संत गाड गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात गेली आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून या तिरंगा रॅलीची सांगता झाली. तिरंगा रॅली रॅलीला मोठा असा प्रतिसाद मिळाला होता आणि रॅलीत सहभागी झालेले देशाचे देशाच्या अभि देशाला अभिमान वाटेल अशा घोषणा पण देत होते आणि <clears throat> पहलगामच्या नंतर झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये शौर्य गाजवलेल्या जवानांचंही कौतुक करत होते. ही रॅली म्हणजे ही रॅली भाजपनं आयोजित केलेली होती, त्यामुळं भाजपचे जिल्ह्यातील सरसकट सर्व नेते हजर असल्याचे पण दिसून येत होतं. त्याच्या अगोदर आदल्याच दिवशी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं आणि येऊ घातलेल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात आपलं आपलं बळ दाखवण्यासाठी ह्या रॅल्या <clears throat> महायुतीतीलच घटक पक्ष असलेल्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि भारतीय जनता पक्षानं आयोजित केलेल्या होत्या, हे त्यावरून स्पष्ट होत आहे. <clears throat> आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.